नमस्कार मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान मंजूर झालं आहे. आणि मित्रांनो, हे अनुदान 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे. आणि या अनुदानासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा प्रकाशित झाल्या आहेत. आणि मित्रांनो, या अनुदानाच्या यादीत नाव आलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 5,000 रुपये अनुदान जमा होणार आहे. आणि त्या संदर्भात सविस्तर माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान कधी जमा होणार आहे हे जाणून घेऊया.
तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील, मग सोयाबीनच्या अनुदानाचं कसं, कापसाच्या अनुदानाचं कसं, तुम्हाला जरी पाहिजे नसलं तरी कृषी मंत्री म्हणून मला सांगावं लागेल का नाही? परवा दिवशी 21 तारखेला देशाचे कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्हीही उपमुख्यमंत्री आपल्या परळी वैद्यनाथाला राज्याच्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी येणार आहेत. मी आपल्याला सुद्धा या ठिकाणी जाहीर निमंत्रण देतो. 5 दिवसाचं हे प्रदर्शन आहे. बीड जिल्ह्यात यापूर्वी कधीच असं कृषी प्रदर्शन झालं नव्हतं. आणि त्याच दिवशी कापूस आणि सोयाबीनच्या 5,000 रुपये जे आपल्याला शेतकऱ्याला हेक्टरी कमाल 2 हेक्टर पर्यंत द्यायचंय, त्याच्या पोर्टलचं उद्घाटन सुद्धा त्याच दिवशी कृषी मंत्र्याच्या हस्ते होणार आहे. आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी आपल्या खात्यावर सोयाबीन आणि कापसाचे पैसे सुद्धा जमा होणार आहे. लाडक्या बहिणीची योजना आपल्या सगळ्याला माहिती आहे. अनेक जणांच्या खात्यावर पैसे आलेही असतील 2 महिन्याचे, आलेत ना? जरा जोरात बोलावर, आलेत ना?